हॅलो, नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मुल तुमच्या घरीसुद्धा लहान मुलं असतील आणि ती मुलं जर समजा सारखी आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील आणि त्यांना दर दोन दिवसानं, चार दिवसानं काही ना काही त्यांचं दुखतच असेल, रागराग करत असतील, हट्ट करत असतील, तर आपल्याला हा प्रश्न पडतो की काय झालं, हे सारखं चिडचिड का करताय? सगळं काही खाऊ पिऊ घालून, सगळ्या काही गोष्टी करून, सगळं देऊनसुद्धा मुलं इतका हट्टीपणा का करत आहेत, सारखे इतकी काळजी घेऊन आजारी का पडत आहेत? तर हे सगळं टाळण्यासाठी एक प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुमच्या घरातनं आजारपण हे दूर जाईल. तर हा उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता हा उपाय पुरुषही करू शकतात, महिलाही करू शकतात, म्हणजे कोणीही करू शकतं. आणि हा कोणत्याही दिवसापासून याची तुम्ही सुरुवात करू शकता. असं काही नाही की सोमवारीच करायचा आहे, मंगळवारी करायचा आहे. कुठल्याही आठवड्यातून एखाद्या दिवशी दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करायची आहे. फक्त मनाने, श्रद्धेने, हा भावपूर्ण म्हणजे भावनेने, श्रद्धेच्या तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय सुरू केल्यापासून तीन महिने तुम्हाला करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला रोज संध्याकाळी आपल्या देवघरात बसायचं आहे आणि बसण्यापूर्वी तुम्ही एक पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे. तो पाण्याचा ग्लास तुम्ही देवघरात ठेवायचा आहे आणि अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. हा महामृत्युंजय मंत्र स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि तुमच्याकडे जर महामृत्युंजय मंत्र नसेल तर तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून स्वामी समर्थांचा तारक मंत्र देखील म्हणू शकता. स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये महामृत्युंजय मंत्र हा तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र किंवा नसेल तर तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ते ग्लासमधलं पाणी तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. तुमच्याकडं दोन मुलं असतील तर अर्धे अर्धे पाणी द्या, दोनपेक्षा जास्त असतील तर त्या प्रमाणात ते पाणी वाटून तुम्ही तुमच्या मुलांना द्या. हा उपाय तुम्ही तीन महिने नित्यनियमाने केला तर नक्कीच तुमच्या मुलांचं आजारपण हे दूर पळून जाईल. घरातील कटकटी, भांडणे आणि घरामध्ये प्रसन्न असं वातावरण तयार होईल. स्वामींच्या कृपेने घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, अपॉर्च्युनिटीज येतील. तर तुम्ही हा उपाय नित्यनियमाने तीन महिने करा. आणि जर काही मध्ये सुतक आलं, विटाळ आलं किंवा अनेक अशा काही गोष्टी आल्या, त्यामुळे तुम्ही ते दिवस तेवढे सोडून पुन्हा पुढे तीन महिने भरतील अशा पद्धतीनं हा उपाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.